जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बारा चारशे चौतीस हजरत निजामुद्दीन दिल्ली ते तिरुअनंतपुरम सेंट्रल राजधानी एक्सप्रेस या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर बारा चारशे बत्तीस हजरत निजामुद्दीन तिरुअनंतपुरम सेंट्रल दरम्यान धावणारी ही एक राजधानी एक्सप्रेस आहे. दिल्ली ते तिरुअनंतपुरम हे दोन हजार आठशे चव्वेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी एक्केचाळीस तास एकोणीस मिनिटांमध्ये एकोणीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी अडुसष्ट किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे तीस किलोमीटर आहे, जे तुगलकाबाद ते विरार दरम्यान ही गाडी अचीव करते. मित्रांनो, हजरत निजामुद्दीन railway स्टेशनवरून ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि बुधवारी सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी सोडते, तर तिरुअनंतपुरम सेंट्रलला ही गाडी दुसऱ्या दिवशी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी पोहोचते. ही गाडी सर्वप्रथम तीन जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी सुरू करण्यात आली. या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण एकवीस कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, या गाडीचे कोच पोझिशन अशा प्रकारे असते. सर्वप्रथम लोकोमोटिव्ह, त्या लोकोमोटिव्हनंतर एक कोच ए ओ जी जोडण्यात येतो. ए ओ जी कोचनंतर एक कोच हे extra three tier A C coach जोडण्यात येते. त्यानंतर अकरा कोचेस हे थ्री टायर ए सीचे येतात. त्यानंतर पॅन्ट्री कार, पॅन्ट्री कारनंतर पाच कोचेस हे टू टायर ए सी जोडण्यात येतात. टू टायर कोचेसनंतर एक कोच हे ए सी फर्स्ट क्लास जोडण्यात येतो. त्यानंतर पुन्हा एकदा एक ए ओ जी कोच जोडण्यात येते. असे मिळून एकूण एकवीस कोचची ही गाडी असते. मित्रांनो, या गाडीमध्ये pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच ही गाडी राजधानी एक्सप्रेस असल्यामुळे या गाडीमध्ये आपल्याला रेल्वेकडूनच फूड सर्व्हिस उपलब्ध केली जाते. मित्रांनो, आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला हजरत निजामुद्दीन दिल्ली ते तिरुअनंतपुरम सेंट्रल दरम्यान डब्ल्यू ए पी सेवन हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, हजरत निजामुद्दीन दिल्ली ते तिरुअनंतपुरम सेंट्रल दरम्यान या गाडीचे तिकीट दर थ्री टायर ए सीसाठी पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, टू टायर ए सीसाठी सात हजार साठ रुपये, तर फर्स्ट ए सीसाठी आठ हजार आठशे पंच्याऐंशी रुपये आहे. मित्रांनो, ही गाडी प्रत्येक रविवारी, मंगळवारी आणि बुधवारी हजरत निजामुद्दीन railway स्टेशनवरून सकाळी सहा वाजून सोळा मिनिटांनी सुटते, तर कोटा जंक्शनला ही गाडी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. हजरत निजामुद्दीन जंक्शन ते कोटा जंक्शन हे चारशे अठ्ठावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी एकशे चार किलोमीटरच्या स्पीडने पार करते. कोटा जंक्शनवरती या गाडीला दहा मिनिटांचा हॉल्ट आहे. दहा मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी कोटा जंक्शनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते.
पुढे दोनशे सहासष्ट किलोमीटरचे अंतर ताशी त्र्याऐंशी किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी दुपारी दोन वाजून दोन मिनिटांनी रतलाम जंक्शनला पोहोचते. रतलाम जंक्शनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पाच मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनवरून पुढे वडोदरा जंक्शनसाठी रवाना होते. रतलाम जंक्शन ते वडोदरा जंक्शन हे दोनशे साठ किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी सत्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करते. वडोदरा जंक्शनला ही गाडी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दहा मिनिटांचा हॉल्ट आहे. दहा मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून सदतीस मिनिटांनी ही गाडी वडोदरा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे एकशे एकोणतीस किलोमीटरचे अंतर ताशी ऐंशी किलोमीटरच्या स्पीडने पार करत संध्याकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी ही गाडी सुरतला पोहोचते. सुरत railway स्टेशनवरती या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून सतरा मिनिटांनी ही गाडी सुरतवरून पुढे वसई रोडसाठी रवाना होते. सुरत ते वसई रोड हे दोनशे सोळा किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी एकोणनव्वद किलोमीटरच्या स्पीडने पार करते. वसई रोड railway स्टेशनला ही गाडी रात्री नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी वसई रोड railway स्टेशनवरून पुढे पनवेल जंक्शनसाठी रवाना होते. वसई रोड ते पनवेल जंक्शन हे त्रेसष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी एकोणपन्नास किलोमीटरच्या स्पीडने पार करते. पनवेल जंक्शनवरती ही गाडी रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून दहा मिनिटांनी गाडी पनवेल जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे दोनशे अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचे अंतर ताशी एकाहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करत मध्यरात्री तीन वाजून पाच मिनिटांनी ही गाडी रत्नागिरीला पोहोचते. रत्नागिरी railway स्टेशनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन तीन वाजून दहा मिनिटांनी गाडी रत्नागिरी railway स्टेशनवरून पुढे मडगाव जंक्शनसाठी रवाना होते. रत्नागिरी ते मडगाव जंक्शन हे दोनशे छत्तीस किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी बासष्ट किलोमीटरच्या स्पीडने पार करते. मडगाव जंक्शनवरती ही गाडी सकाळी सात वाजता पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दहा मिनिटांचा हॉल्ट आहे. दहा मिनिटांचा हॉल्ट घेऊन सात वाजून दहा मिनिटांनी गाडी मडगाव जंक्शनवरून पुढे कारवारसाठी रवाना होते. मडगाव ते कारवार हे साठ किलोमीटरचे अंतर ताशी बासष्ट किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी कारवार railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून दहा मिनिटांनी ही गाडी कारवार railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे एकशे नव्वद किलोमीटरचे अंतर ताशी शहात्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करत सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी उडपी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन दहा वाजून बेचाळीस मिनिटांनी ही गाडी उडपी railway स्टेशनवरून पुढे मेंगलुरू जंक्शनसाठी रवाना होते. उडपी ते मेंगलुरू जंक्शन हे बासष्ट किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी पंचेचाळीस किलोमीटरच्या स्पीडने पार करते. दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी गाडी मंगलुरू जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी मंगलुरू जंक्शनवरून पुढे कासरगोडसाठी रवाना होते.
मंगळुरू जंक्शन ते कासरगोड हे सत्तेचाळीस किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी त्र्याहत्तर किलोमीटरच्या स्पीडने पार करते. कासरगोड railway स्टेशनवरती ही गाडी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पन्नास मिनिटांनी गाडी कासरगोडवरून पुढे कन्नूरसाठी रवाना होते. दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी गाडी कन्नूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी दोन वाजता ही गाडी कन्नूरवरून पुढे काचीगोडे मेनसाठी रवाना होते. दुपारी तीन वाजून सतरा मिनिटांनी गाडी काचीकोड मेनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून वीस मिनिटांनी गाडी काझीकोड मेनवरून पुढे शोरानूर जंक्शनसाठी रवाना होते. संध्याकाळी चार वाजून पंचावन्न मिनिटांनी गाडी शोरानूर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी पाच वाजता ही गाडी शोरानूर जंक्शनवरून पुढे त्रिशूरसाठी रवाना होते. संध्याकाळी पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी गाडी त्रिशूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी गाडी त्रिशूरवरून पुढे एर्नाकुलम जंक्शनसाठी रवाना होते. एर्नाकुलम जंक्शनवरती ही गाडी संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन सात वाजून वीस मिनिटांनी गाडी एर्नाकुलम जंक्शनवरून पुढे अलापुझासाठी रवाना होते. रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटांनी गाडी अलापुझाला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी अलापुझावरून पुढे कोलम जंक्शनसाठी रवाना होते. रात्री नऊ वाजून त्रेपन्न मिनिटांनी गाडी कोल्लम जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी कोल्लम जंक्शनवरून पुढे तिरुवनंतपुरम सेंट्रलसाठी रवाना होते. शेवटी दोन हजार आठशे त्रेचाळीस किलोमीटरचा प्रवास करत रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी गाडी तिरुवनंतपुरम सेंट्रलला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक बारा चारशे बत्तीस हजरत निजामुद्दीन तिरुवनंतपुरम सेंट्रल rajdhani express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.